हाय फ्रेंड, कशा आहात? बघा, झटपट छान असं मिरची भजी मी दाखवणार आहे आज आणि थोडक्यातच दाखवणार आहे एक मिनटाच्या आत. बघा, सोडा घेतला आहे खायचा, ओवा घेतला आहे आणि मीठ घेतलं आहे चवीनुसार. आणि हे आता मी सगळं मिक्स करून घेणार आहे बेसनमध्ये. ते काय सगळ्यांना माहीतच असणार कसं मिक्स करायचं ते, तर मी डायरेक्ट असं मिक्स केलेलं दाखवले बघा. आणि इकडं छान असं तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. हे खूप तिखट असतात, गावाकडून आणलेले, काल गेलेले, त्यामुळं ताज्या मिरच्यांचं छान असं मिरची भजी. पाऊस बाहेर चालू होता त्यामुळं गरमागरम भजी करण्याचा बेत झाला घरी. बघा, छान असं घट्टसर मळून घ्या, म्हणजे भिजवून घ्यायचं पीठ आपल्याला. आणि छान तेल तापलं की असं मिरच्या असं अखंडच पिठामध्ये बुडवायच्या आहेत आणि सगळीकडं त्याला पीठ लागलं जाईल असं मिरची व्यवस्थित पिठामध्ये बुडवून तेलात सोडायचं आहे. खूप छान लागतं हे खायला, टेस्ट एक वेगळीच येते. तुम्हीसुद्धा करून बघा. पावसाळ्या दिवसात छान गरमागरम मिरचीचे भजी म्हटलं तर एक वेगळंच असतं. आणि व्हिडिओ बघितलं.